मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. पुण्यातल्या स्वारगेट स्टेशनवर झालेल्या बलात्काराच्या घटनेनं सगळा महाराष्ट्र हादरलेला आहे. घडलेली घटना अशी, पुण्यातल्या स्वारगेट बस स्टेशनवर पहाटेच्या सुमारास एक तरुणी आली. तिला पुण्यातून तिच्या गावाकडे जायचं होतं. फलटण हे तिचं गाव. ती गाडीची वाट पाहत होती. आरोपी तिथं आला. आरोपीनं तिला विचारलं कुठं जायचं आहे? तिनं सांगितलं फलटणला जायचं आहे. आरोपीनं तिला एका बंद गाडीच्या जवळ नेलं. ही शिवशाही गाडी होती. ह्या गाडीत बैस, या गाडी फलटणला जाते म्हणून आरोपीनं तिला सांगितलं. ती तरुणी गाडीत चढली. त्या गाडीमध्ये आजूबाजूला लोकं असताना गाडीचं दार त्या आरोपीनं बंद करून घेतलं आणि त्या गाडीमध्ये आरोपीनं तरुणीवर 2 वेळा लैंगिक अत्याचार केला. त्याचे वैद्यकीय अहवाल उपलब्ध आहे. आरोपीचं नाव आहे दत्तात्रय गाडे. हा गाडे नावाचा आरोपी या घटनेनंतर फरार झाला. तरुणीनं त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दिली. घटना मंगळवार 26 फेब्रुवारी 2025ला पहाटेची घडली. बुधवारी 27 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रात सर्वदूर व्हायला लागले आणि गाडे नावाचा आरोपी जो आहे तो बेपत्ता झाला. गाडे या आरोपीला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी जोरदार प्रयत्न केले. हा आरोपी CCTV फुटेजमुळं कुठं नेमका उभा होता, त्याचा चेहरेपट्टी कशी होती हे कळालं. आरोपी जो आहे तो पोलिसांना डिक्टेट करता आला. आरोपी हा शिरूर तालुक्यातल्या पुनाट नावाच्या गावातला होता अशी माहिती पुढे आली. त्या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम कार्यरत होत्या. सगळ्यात चांगली आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घडली की त्या आरोपीच्या गावामध्ये त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस गेलेले असताना गावातल्या ग्रामस्थांनी आरोपीला पकडून नेण्याकरता पोलिसांना सर्वतोपरी मदत केली, अत्यंतिक सहकार्य केलं. असा प्रकार संतोष देशमुख हत्याकांडाच्या वेळी घडला नव्हता. आरोपींच्या अटकेनंतर, विशेषतः वाल्मिक कराड या आरोपीच्या अटकेनंतर जे आहे ते शहर बंद ठेवायचं, लोकांना वेठीला धरायचं, हायवे बंद करायचा, हायवेवर टायर जाळायचे असे प्रकार झाले होते. या पार्श्वभूमीवर हा आरोपी आहे, आमच्या गावातला ग्रामस्थ आहे, परंतु त्यानं जर काही गुन्हा केला असेल आणि तसा संशय पोलिसांना असेल आणि त्यासाठी पोलीस त्याचा शोध घेत असतील तर त्याला पकडून नेण्याची जबाबदारी आमची आहे, गावाची आहे, असं म्हणून ग्रामस्थांनी पोलिसांना मदत केली. ही या प्रकरणातली आशादायक वाटणारी गोष्ट आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली, आरोपीला कोर्टात नेला, आरोपीला कोर्टासमोर उभा केला. माननीय न्यायाधीशांनी आरोपीला 12 दिवसाची पोलीस रिमांड कस्टडी दिलेली आहे. आरोपीची चौकशी तपास आता सुरू होईल. या प्रकरणाच्या निमित्तानं अनेक वेगवेगळ्या गोष्टी बाहेर आल्या. पुणे हे शहर विद्येचं माहेरघर असं म्हटलं जातं. पुणे हे शहर तरुणींना, महिलांना राहण्यासाठी सुरक्षित आहे का हा प्रश्न ऐरणीवर आला.
राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वारगेट बस स्टेशनला भेट दिली. या बस स्टेशनला योगेश कदमांनी भेट दिल्यानंतर ते पत्रकारांना सामोरे गेले आणि त्यांनी सांगितलं की तो प्रसंग कसा घडला हे सांगितलं. त्या प्रसंगाचं वर्णन करताना ते म्हणाले की बस होती, बसमध्ये ती युवती चढलेली होती आणि तिनं आरडाओरडा केला नाही, काही गोंधळ झाला नाही, सगळा प्रकार शांततेत पार पडला. त्यामुळं काय झालं हे कळालं नाही. सगळा प्रकार शांततेत पार पडला हे जर राज्याचा गृहमंत्री येऊन घटनेनंतर माध्यमांसमोर बोलत असेल तर त्या घटनेचं गांभीर्य समजणारा गृहमंत्री राज्याला मिळालेला आहे का, हा सर्वसामान्य माणसांना पडलेला प्रश्न आहे. या संपूर्ण तपासकामामध्ये राज्याच्या गृहमंत्र्यांचं हे बेजबाबदार बोलणं हे राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी फारसं मनावर घेतलं नाही नेहमीसारखं. दुसरे सावकारे नावाचे त्यांच्याच पक्षाचे एक मंत्री होते, त्यांनी तर या प्रकरणाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. सावकारे नावाचे मंत्री असं म्हणाले की अशा घटना घडत असतात, आरोपी आहेत, समाजात आहेत, होऊ शकतं असं. म्हणजे थोडक्यात बडे बडे शहरों में छोटी छोटी घटनाएं होती रहती है, हेच सावकारांनी त्यांच्या शब्दामध्ये ऐकवलं. योगेश कदम आणि सावकारे या मंत्र्यांनी या निमित्तानं केलेलं बेजबाबदार वर्तन आणि बोलणं जे आहे ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात राहील. लोकप्रतिनिधींनी माध्यमांना सामोरं जात असताना आणि सार्वजनिक ठिकाणी कसं बोललं पाहिजे हे त्यांना शिकवण्याची वेळ आलेली आहे, हेही या निमित्तानं समोर आलं. पुण्यातले शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट बसस्थानकामध्ये त्यांच्या पद्धतीनं जे आहे ते ऑपरेशन केलं. त्यांनी एका बसमधून जे आहे ते वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते काढले आणि माध्यमांसमोर दाखवले. त्यामध्ये जे आहेत ते कंडोम्स होते, साड्या होत्या, बेडशीट्स होते आणि वेगवेगळ्या वस्तू होत्या. वसंत मोऱ्यांनी स्वारगेट बस स्टेशनचा पर्दाफाश केला. या प्रकरणात परिवहन मंत्री आले. परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की स्वारगेट बस स्थानकामध्ये आमचे 29 सुरक्षा रक्षक आहेत, त्या सगळ्यांना मी बडतर्फ करतो आहे. पहिल्यांदा लोकांना कळालं की स्वारगेट बसस्थानकामध्ये स्वारगेट बसस्थानकाची सुरक्षितता बघण्याकरता परिवहन महामंडळातर्फे 29 सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत. हे सुरक्षा रक्षक नियमित स्वारगेटला जाणाऱ्या आणि स्वारगेटमधून पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा आणखी कुठं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना फारसे कधी दिसत नाही. हे सुरक्षा रक्षकांशिवाय स्थानिक पोलीस जे आहेत ते तिथं जे आहेत ते सतत पहाऱ्यावर असतात. स्थानिक पोलिसांची अपॉइंटमेंट जे आहे ते स्वारगेट बसस्थानकावर केली जाते. त्या पोलिसांनाही हा काही प्रकार घडला नाही. सार्वजनिक बसस्थानकाची सुरक्षा हा ऐरणीवर आलेला विषय जो आहे तो या निमित्तानं घडला. सार्वजनिक बसस्थानक कसं नसावं तर ह्या स्वारगेट बसस्थानकासारखं नसावं. स्वारगेट बसस्थानकाच्या आजूबाजूला अनेक टुरिस्ट कंपन्यांचे ऑफिसेस आहेत. या टुरिस्ट कंपन्यांचे एजंट जे आहेत ते स्वारगेट बसस्थानकामध्ये थेट येतात. ते स्वारगेट बसस्थानकामधून प्रवासी पकडतात. पुण्याला जाणाऱ्या प्रवाशाला मुंबईला जायचं आहे, कोल्हापूरला जायचं आहे, सोलापूरला जायचं आहे, सातारला जायचं आहे, असे प्रवासी बसस्थानकामध्ये प्रवेश करायचा. बसस्थानकात बसलेल्या प्रवाशांना सांगायचं बाहेर माझी टॅक्सी आहे, बाहेर माझी टुरिस्ट गाडी उभी राहिलेली आहे, बाहेर जी आहे ती आमची ओल्वो गाडी लागलेली आहे, तुम्हाला या वेळी अजिबात न थांबता जाय ते ताबडतोब जाण्याची सोय आहे. प्रवाशांनी बसस्थानकातनं उठायचं आणि बाहेरच्या या खाजगी टुरिस्टच्या गाडीमध्ये बसायचं आणि त्यांना जायचंय तिकडं प्रवास करायचा. म्हणजे शासनाच्या बसस्थानकामध्ये राजरोसपणानं घुसणारे एजंट आणि त्यांनी शासनाचा प्रवासी म्हणजे शासनाचा ग्राहक जो आहे तो शासनासमोरून उचलायचा आणि थेट पळवून न्यायचा. आणि हे सगळं चालू असताना हे 29 सुरक्षा रक्षक जे स्वारगेटमध्ये नेमलेले होते ते नेमके कुठे होते ते कधी लोकांना दिसले नाही. रात्रीच्या वेळी, मध्यरात्रीच्या वेळी, थोडंसं अपरात्री, पहाटेच्या वेळी एखादा वृद्ध गृहस्थ, एखादी वृद्ध महिला, एखादा वयस्कर व्यक्ती त्याला परगावी जाण्यासाठी विलंब होत असताना, थोडासा उशीर होत असताना जर त्या तिथल्या स्वारगेट बसस्थानकावर बाकावर आडवा झाला तर मात्र एखादा सुरक्षा रक्षक राज्य परिवहन महामंडळाचा तातडीनं तिथं दाखल यायचा, झोपलेल्या त्या वृद्ध गृहस्थाला जो आहे तो हलवायचा, ही झोपण्याची जागा नाही, इथं झोपू नका म्हणून दमदाटी करायचा आणि पुन्हा गायब व्हायचा. स्वारगेट बसस्थानकावर जर 29 सुरक्षा रक्षक होते तर ते गेले कुठं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांना पगार कशाचा दिला जात होता राज्य परिवहन महामंडळाकडून हा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि राजरोसपणानं स्वारगेट बस स्टेशनमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पळवून नेणारे जे इतर कंपन्यांचे जे एजंट आहेत ते एजंट जे आहेत ते स्वारगेट बस स्टेशनमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पकडून बाहेर नेतातच कसे, नव्हे ते तिथं स्वतः प्रवेश कसा करतात हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. राज्य परिवहन महामंडळ आमचं गेले अनेक वर्ष तोट्यात चाललेलं आहे. राज्य परिवहन महामंडळाची अवस्था, आर्थिक परिस्थिती अतिशय धोकादायक आहे. चांगली सेवा आणि सुविधा राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांना देऊ शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणजे एसटीचा प्रवास अशी महाराष्ट्राच्या जनतेची आजही समजूत असेल आणि त्या समजुतीला जर छेद या प्रसंगानं दिला गेला असेल तर राज्याच्या परिवहन मंत्र्याची जबाबदारी अधिक वाढलेली आहे. परिवहन खात्यामध्ये जास्तीत जास्त बदल करण्याची आणि अधिक कार्यक्षमता आणण्याची आवश्यकता आहे. स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात आणि आजूबाजूला काय चालत नाही असा प्रश्न पडावा अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ती इथं आजूबाजूला असल्याचं वसंत मोरे यांनी स्वतः निदर्शनास आणलेलं आहे.
समाज माध्यमांवर चर्चा चालू आहे. पुण्यातली घटना म्हटली की पुणेकर नागरिक येणार, ते प्रत्येक गोष्टीवर आपलं स्वतःचं स्वतंत्र मत देणार आणि सातत्यानं चर्चा करत राहणार. पुणेकर नागरिकांच्या चर्चेमधनं आणि समाज माध्यमांमधल्या बोलण्यामधनं एक प्रसंग वारंवार पुढं येऊ लागला, एक चर्चा वारंवार पुढं येऊ लागली की ती तरुणी आणि तो आरोपी यांची पूर्वीची ओळख होती, त्यांचा झालेला प्रकार परस्पर संमतीनं झाला आणि कदाचित त्यांच्यात आर्थिक व्यवहार झालेला असावा, त्या व्यवहाराची पूर्तता केली गेली नाही म्हणून त्या तरुणीनं तक्रार केली गेलेली असावी. अशा प्रकारच्या चर्चा समाज माध्यमांवर होणं, अशा प्रकारची मतं समाज माध्यमांवर लोकांनी व्यक्त करणं कितपत योग्य आहे हा पुढचा प्रश्न आहे. पोलिसांना त्यांचं काम करू द्या, पोलिसांना तपास कामामध्ये अडथळे निर्माण होणार नाहीत अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या होता कामा नयेत याचीही काळजी घेतली गेली पाहिजे. याची काळजी जर घेतली गेली नाही तर विनाकारण तपास कामामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता जी आहे ती जास्त असते. अतिउत्साही गृहराज्यमंत्री जे आहेत ते विनाकारण बलात्काराच्या केसनंतर जे आहेत ते इथं आले. परिवहन मंत्र्यांनी जे आहे ते कॅमेऱ्याचा फोकस आपल्याकडे यावा याच्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. संकटाच्या वेळी लोकांना मदत न करता कॅमेरा आपल्यावर कसा येईल असे कॅमेराजीवी मंत्री महाराष्ट्रामध्ये जर सातत्यानं निर्माण होत राहत असतील तर ही गोष्ट सुद्धा राज्याच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय अवघड गोष्ट आहे असं आपल्याला म्हटलं पाहिजे. या प्रकरणातला वैद्यकीय अहवाल पोलिसांकडे गेलेला आहे. 12 वर्ष 12 दिवसाची आरोपीला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये पोलीस तपासामध्ये अनेक गोष्टी पुढे येतील. त्या तरुणीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराची भरपाई जी आहे ती नेमकी कशा पद्धतीने केली जाणार आहे हे आपल्याला समजू शकत नाही. तिला ज्या सामाजिक बदनामीला तोंड द्यावं लागेल त्या बदनामीला तोंड देत असताना ती अतिशय कणखरपणानं उभी राहावी याच्यासाठी कुठलेही प्रयत्न करणारी यंत्रणा जी आहे ती आमच्या आसपास नाही. ही दुर्दैवानं खरी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की समाज माध्यमांवर चर्चा होत होती, काही व्यक्ती बोलत होते, विशेषतः या प्रकरणातले जे आरोपीचे वकील होते त्यांनी पहिल्या पोलीस कस्टडी रिमांडच्या वेळी सांगितलं की हे परस्परांच्या संमतीनं झालेलं आहे असा आम्ही बचाव घेतला, तो बचाव कोर्टासमोर मांडलेला आहे, यामध्ये जबरदस्ती नव्हती, यामध्ये लैंगिक अत्याचार किंवा बलात्कार नव्हता असं त्या वकील साहेबांना म्हणायचं असावं. गोष्ट एवढीच आहे की जर हा परस्पर संमतीनं होणारा व्यवहार होता तर त्या स्वारगेट स्टेशनच्या आजूबाजूला असंख्य लॉज असताना शिवशाही बसमध्ये जाऊन हा उद्योग करण्याची काय गरज होती तेही आरोपीच्या वकिलांनी त्याचं थोडंसं स्पष्टीकरण दिलं असतं तर अधिक बरं झालं असतं. माध्यमांसमोर यायचं, स्वतःवर फोकस करून घ्यायचा आणि वाटेल ती बेताल बडबड करायची, हे व्यसन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पसरलेलं आहे आणि ज्याला संधी मिळते तो याच पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करतोय हेही या निमित्तानं स्पष्ट झालं.
महाराष्ट्रामध्ये स्त्रियांची सुरक्षितता ही अतिशय धोकादायक झालेली आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. बदलापूरच्या प्रकरणानंतर ते स्वारगेट पुण्याच्या प्रकरणापर्यंत स्त्रिया सुरक्षित राहिलेल्या नाहीत असं म्हणणं क्रमप्राप्त आहे. स्त्रियांची सुरक्षितता ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. स्वारगेट बसस्थानकाच्या बाहेर उभे राहून लोकांना दादागिरी करणारे जे आहेत ते तिथले स्थानिक पोलीस, तिथं काम करणारे रिक्षावाले, त्यांची अरेरावी आणि या स्थानिक टुरिस्टांचा प्रवाशांना होणारा त्रास, या सगळ्या गोष्टी कधीतरी समजावून घेतल्या पाहिजेत. स्वारगेट बस स्थानकाला कर्नाटक डेपोच्या अनेक गाड्या येतात आणि त्या तिथून कर्नाटकच्या दिशेनं धावायला लागतात. महाराष्ट्र शासनाच्या बसेस एका बाजूला बघा आणि दुसऱ्या बाजूला कर्नाटक शासनाच्या आलेल्या स्वारगेट बसस्थानकावर उभ्या राहणाऱ्या बसेस बघा. बसेसमधला फरक तुम्हाला कळेल, बसेसच्या गुणवत्तेतला फरक तुम्हाला कळेल. राज्य परिवहन महामंडळाला भरघोस निधीची आवश्यकता आहे. राज्य परिवहन महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी काम करत असताना हा धंदा म्हणून आणि व्यवसाय म्हणून केला पाहिजे. प्रवासांची सुरक्षितता एका बाजूला बघत असताना सर्वोत्कृष्ट सेवा देण्याची जबाबदारी जी आहे ती देखील राज्य परिवहन महामंडळाची आहे. या सगळ्या जबाबदाऱ्या राज्य परिवहन महामंडळ चांगल्या पद्धतीनं हाताळू शकलेलं नाही हेच स्वारगेट प्रकरणावरून लक्षात आलं. अनेक बंद गाड्या ज्या आहेत त्या बस स्टेशनच्या परिसरात उभ्या आहेत. अनेक गाड्या ज्या आहेत त्याच्यावरची धूळ जी आहे ती उडलेली नसते. अनेक प्रश्न या निमित्तानं प्रश्न समोर उभे राहतात की जर एखादी बंद अवस्थेतली गाडी स्वारगेट बसस्थानकामध्ये उभी होती तर ती गाडी लॉक का केली गेली नाही, त्या गाडीला कुलूप का घातलं गेलं नाही, ती गाडी अशी उघडी का होती, त्या गाडीमध्ये राजरोसपणानं कोणीही एखाद्या युवतीला घेऊन जाईल आणि तिथं अनैतिक संबंध करेल किंवा त्या तरुणीवर एखाद्या तरुणीवर बलात्कार करेल आणि आजूबाजूला विचारणारी कोणी यंत्रणाच उपलब्ध नाही. इतकी अव्यवस्थता, इतका गोंधळ जर बसस्थानकावर माजला असेल तर ते बसस्थानक आहे का ती धर्मशाळा आहे हे विचारण्याची आवश्यकता आहे. सर्वसामान्य माणसाला चांगल्या सोयी आणि सुविधा देण्याकरता राज्य शासनानं राज्य परिवहन महामंडळ नावाची एक स्वतंत्र यंत्रणा जी आहे ती उभी केलेली आहे आणि त्या यंत्रणेच्या मार्फत महाराष्ट्रातल्या प्रवाशांच्या सोयीसाठी जी आहे ते एक चांगली व्यवस्था जी आहे ती राबवली जात होती. आजही ग्रामीण भागामध्ये एसटीचा प्रवास हा सुरक्षित प्रवास समजला जातो, परंतु एसटीचा बसचा जर असा गैरवापर केला गेला असेल, कोणत्याही कारणासाठी केला गेला असेल तर तो गैरवापर क्षम्य नाही. तो गैरवापर ज्यांच्या ज्यांच्यामुळे झाला ते 29 सुरक्षा रक्षक असू देत नाहीतर परिवहन मंत्री असू देत, या सगळ्यांनी स्वतः सामुदायिकपणानं स्वतः शिक्षा स्वतःला करून घेण्याची आवश्यकता आहे असं जाणीवपूर्वक म्हटलं पाहिजे. समाज माध्यमांवर बोलणाऱ्या लोकांनी वेगवेगळे संशय व्यक्त करायला सुरुवात केली आणि हा प्रकार परस्पर सहमतीनं घडला असंही काही लोकांनी सांगायला सुरुवात केली. अरे थोडं तरी थांबा, अरे पोलिसांना त्यांचं काम तरी करू देत, अरे किमान 12 दिवसाच्या पोलीस कस्टडी रिमांडचं कामकाज पूर्ण होऊ देत आणि पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये पुढं काय येतंय याची तरी वाट बघा. अशा पद्धतीनं चुकीच्या रीतीनं व्यक्त होणाऱ्या लोकांना या प्रसंगामध्ये सांगण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. वसंत मोरेंवर आम्ही तातडीनं कारवाई करू असं आमच्या पोलिसांनी जाहीर केलं. राज्याचे गृहराज्यमंत्री ज्यावेळी तिथं पोलीस स्टेशन तिथं स्वारगेट स्टेशनला आलेले होते त्यावेळी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना जे आहे ते अतिशय तातडीनं जे ते ताब्यात घेतलं गेलं. आरोपी पोलिसांना लवकर सापडलं नाही. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांना मोठं ऑपरेशन करावं लागलं, परंतु आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना मात्र पोलिसांनी तातडीनं कारवाई करून ताब्यात घेतली. पोलिसांची ही चुकीची तत्परता जी आहे ती फारशी चांगली नाही. दत्तात्रय गाडे नावाच्या आरोपीची पार्श्वभूमी जी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि त्याच्याविरुद्ध अन्य काही गुन्हे दाखल आहेत ही गोष्ट ही या निमित्तानं पुढे आली. दत्तात्रय गाडे ज्या गावात राहतो, ज्या मतदारसंघात राहतो तिथल्या स्थानिक आमदारांबरोबर आणि माजी आमदारांबरोबर अशा दोघांबरोबर त्याचे फोटो असलेले दिसून आले. राज्यकर्त्यांना गुन्हेगारांची गरज काय आहे हा प्रश्न पुन्हा एकदा राज्यकर्त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. समाज माध्यमांमध्ये वावरत असताना आणि सार्वजनिक जीवनात जगत असताना कोणीही तुमच्या शेजारी येतो, तुमच्या समोर उभा राहतो आणि तुमच्याबरोबर फोटो काढतो, असे प्रकार होत असतील तर तुम्हाला स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. स्वतः अजित पवारांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक आमदारांना आणि मंत्र्यांना आता आपले फोटो काढत असताना आपल्या फोटोमध्ये आपल्या शेजारी आणि आजूबाजूला उभा राहणारा एखादा माणूस गुन्हेगार आहे किंवा नाही हे तुम्ही पाहिलं पाहिजे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं तुमच्या शेजारी उभे राहून फोटो काढत असतील तर त्यांना प्रतिबंध केला पाहिजे. कदाचित वाल्मिक कराड प्रकरणानं हे शहाणपण अजितदादांना शिकवलं असावं असं म्हणायला हरकत नाही. दत्तात्रय गाडे या आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना देखील झालेला प्रकार हा परस्पर सहमतीतून झालेला आहे असं सांगणारी माणसं आणि अशी चर्चा करणारी लोकं जी आहेत ती या व्यवस्थेत असतील तर त्या लोकांची काळजी करणंही गरजेचं आहे. पुणे हे शांतपणानं जगणारं शहर होतं. 60-70 वर्षापूर्वी पुण्याची ओळख पेन्शनरांचं गाव म्हणून होतं. पुणे हे महाराष्ट्राचं ऑक्सफर्ड आहे. सर्वात जास्त विद्यार्थी भारतातनं कोणत्या गावामध्ये शिक्षणासाठी येत असतील तर ते पुण्यनगरीमध्ये पुण्यामध्ये येतात. पुणे हे IT hub आहे. पुण्यामध्ये उद्योगधंदा चांगला आहे आणि पुण्यामध्ये हॉटेल इंडस्ट्री जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते.
अशा पुण्यामध्ये कुणीतरी पोर्शे गाडी चालवतो आणि एका तरुण तरुणीला मध्यरात्री धडक देऊन जे तो निघून जातो. असे प्रकार होणार असतील तर पुण्यातल्या नागरिकाचं आयुष्य धोकादायक आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. पुण्यामध्ये स्वारगेटसारख्या अतिशय गजबजलेल्या स्टेशनवर एखादा बलात्काराचा प्रसंग पहाटेच्या वेळी घडत असेल तर ती गोष्ट देखील पुण्यातल्या नागरिकांच्या आणि पुणेकरांच्या सार्वजनिक जीवनासाठी जी आहे ती फारशी हितावह नाही. अगदी वादाकरता काही लोकांचं जे म्हणणं आहे की हा परस्पर सहमतीतून प्रकार घडला, आरोपीच्या वकिलांनी जे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तसा प्रकार करायचा असेल कोणाला तरी आजूबाजूला इतकी लॉजेस असताना असा प्रकार जर शिवशाही बसमध्येच जाऊन करणार असतील आणि तरीही या व्यवस्थेला काही कळत नसेल आणि ही व्यवस्था नुसतीच शांत बसत असेल तर या व्यवस्थेचा पाया जो आहे तो अतिशय कमकुवत झालेला आहे. ही व्यवस्था केव्हाही ढासळून पडेल अशा प्रकारची व्यवस्था निर्माण झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्या तरुणीला आधार देण्याची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्या तरुणीच्या पाठीमागं उभी राहण्याची, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे त्या तरुणीच्या हितसंबंधांना धोका पोचू न देता तिला संरक्षण देण्याची. यातल्या काही गोष्टी राज्य सरकारनं तातडीनं करायला हव्यात आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा महाराष्ट्रात होऊ नयेत यासाठी जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी. जय भवानी, जय शिवाजी.